बंडी शेगाव बुद्ध पार्क येथे माढा तालुक्याचे आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. या शिबिरासाठी युवकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास माजी उपसरपंच संतोष ननवरे, मोहन घाटगे, आनंद यलमार, सुभाष सुरवसे, आकाश शिंदे, भूषण ननवरे, मेजर राजू ननवरे, विकास ननवरे, गुरुदेव ननवरे, निलेश ननवरे, नितीन ननवरे, किरण ननवरे, सागर कांबळे, कुणाल कोलार, भाऊ घोडके व नवबौद्ध तरुण मंडळातील तरुण महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची पंढरपूर तालुक्यात जोरदार चर्चा. या बातमीचा आढावा अमोल ननवरे यांनी घेतला.
माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय अभिजीत आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भंडीशेगाव या ठिकाणी रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी या ठिकाणी आपण सर्वांनी एक अभिजीत आबांना साथ देण्यासाठी, अभिजीत आबांचं सामाजिक कार्य म्हणून आपण सर्वांनी एक चांगल्या पद्धतीचं रक्तदान या ठिकाणी करायचं आहे. रक्तदान म्हणजे श्रेष्ठ दान या ठिकाणी मानलं जातं. आपण सर्वांनी जास्तीत जास्त कशा पद्धतीने रक्तदान करता येईल ते करावं, अशी मी युवकांना या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा माननीय लोकप्रिय आमदार अभिजीत आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी नवबौद्ध तरुण मंडळाच्या वतीने देतो.